नमस्कार, मी Rahul Kulkarni. बोगस मतदार यादीच्या विरोधातला विरोधकांचा सत्याचा मोर्चा आत्ताच संपला आणि तो संपल्यानंतर त्यातल्या सगळ्या मुद्द्यांचं विश्लेषण करत असताना लावरे तो व्हिडिओसारखा राज ठाकरे यांनी काढरे ते कापड, ते काढरे ते कापड, त्याच्या खाली असलेल्या मतदार याद्या ह्या सगळ्या दाखवल्यामुळं एक गोष्ट पुन्हा स्पष्ट झाली, ती म्हणजे विरोधकांचा साधारणपणे राज्यापासून ते देशपातळीवरती एक अजेंडा आहे आणि तो आहे सगळ्या केंद्रीय तपास यंत्रणांचा जो गैरवापर आहे असं त्यांना सांगायचंय. तर त्याच्यामध्ये इलेक्शन कमिशननं ह्या संदर्भामध्ये केलेली कृती की जी सत्ताधारी घटक पक्षाला मदत करत आणि खरोखर मला इलेक्शन कमिशनचं कौतुक वाटतं की त्यांना ह्या गोष्टीची जाणीव कशी नसते की आता एकच उदाहरण बघा, 31 जुलैपर्यंत मतदार याद्यांना लॉक कुणी सांगितलं हे? विधानसभा निवडणुकीपर्यंत जर तुम्ही विधानसभा निवडणुकीच्या 15 दिवसापर्यंत मतदार याद्या अपडेट करू शकत असाल तर आता ही 31 जुलैची वगैरे काय? आता ते जेव्हा विरोधकांनी असंख्य प्रश्न विचारल्यानंतर आता त्या यादीमध्ये दुरुस्ती होऊन ती आता ह्या महिन्याच्या सुरुवातीपर्यंत ती यादी अपडेट करायची परवानगी दिली आहे. म्हणजे ही किती साध्या पण महत्वाच्या गोष्टी आहेत. जर डेमोक्रेसीमध्ये मतदान हे सर्वोच्च आहे तर ते स्वच्छ आणि प्रत्येकाला की ज्याच्या वयाची 18 वर्ष पूर्ण झालेली आहेत त्यांना जर अधिकार मिळालेला आहे तर तो करण्याचा अधिकारच त्यांना द्यायला हवा ना. आणि म्हणून आधी हे मान्य करून की महाराष्ट्रातल्या नव्हे देशभरातल्या मतदार याद्यामध्ये गोंधळ आहेत. गेल्या 20 वर्षानंतर ह्या मतदार याद्या आत्ता SIRच्या माध्यमातून दुरुस्त करण्याचे प्रयत्न होत आहेत. पण माझं मत मी शेवटी सांगेन की ह्याच्यावरती काय उपाय आहे. पण आधी आपण राज ठाकरेंनी जो बोगस मतदारांच्या नावाचा ढिगारा दाखवलाय आणि तो खराच आहे. आणि पुढे ते असं म्हणाले की दुबार तिबार मतदारांना ठोकून काढा. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी कोर्टाच्या आदेशाच्या नावाखाली जानेवारीत निवडणूक घेण्याचा हट्ट जो सुरू आहे, या लोकांनी मागील 5 वर्षामध्ये निवडणुका घेतल्या नाहीत, पण आता घाई करत आहेत. अजून 1 वर्ष घेतलं नाही तर काय फरक पडतो? या लोकांचा जुन्याच मतदार यादीवर निवडणूक घेऊन यश पदरात पाडून घेण्याचा डाव आहे असं म्हटलं. माझ्या मते यातला अर्धा भाग बरोबर आहे की 5 वर्ष ते नव्हते, पण मतदार याद्यातल्या दुबार मतदारासंदर्भामध्ये कठोर पाऊल उचलून पुढं ही निवडणूक होणं फार गरजेचं आहे, कारण ऑलरेडी 5 वर्ष निवडणूक झालेली नाही. पण राज ठाकरे यांच्यामध्ये अशी निवडणूक घेणं हे म्हणजे एक प्रकारे आपल्या पदरात बोगस मतदार याद्यांच्या माध्यमातून यश पदरात पाडून घेणं हे एक नेरेटिव्ह आहे. आणि जे नेरेटिव्ह आता देश पातळीवरती पण काही प्रमाणामध्ये लोकांना पटायला लागले, खास करून केंद्रीय तपास यंत्रणा असतील किंवा निवडणूक आयोगाचा जो कारभार आहे किंवा बऱ्याच वेळेला लोकांचा कोर्टाबद्दलचा पण विश्वास डळमळीत होताना दिसतोय. अर्थात त्याची सत्यता, सत्यता, असत्यता ही व्यक्तिपरत्वे बदलत जाते, पण जे आहे ते आहे. महाविकास आघाडी आणि मनसेनं आज मुंबईत मतदार याद्यातील घोळ आणि मतचोरीच्या मुद्द्यावरती तुम्ही जो सकाळपासून बघतोय तो सत्याचा मोर्चा काढला आणि मग राज ठाकरेंनी मतदार यादी एक दाखवली. मी 2-3 गोष्टी दाखवण्यासाठी इथं आणल्या. ते असं म्हणाले, कल्याण ग्रामीण, डोंबिवली, मुरबाड आणि भिवंडी इथल्या 4500 मतदारांनी मलबार हिल मतदारसंघात मतदान केलं. असे लाखो लोक महाराष्ट्रभर, त्यांच्या भाषणाचे पॉइंटर्स मी काढलेत. या लोकांचा बोगस मतदानासाठी वापर करण्यात येतो, पण त्यानंतर सुद्धा सत्ताधारी लोक या प्रकरणी पुरावे दाखवण्याची मागणी करत आहेत. मी पुन्हा एकदा सांगतो, या मतदार याद्या सदोष आहेत, त्याच्यामध्ये अनेकांची नावं दुबार आलेली आहेत, काही ठिकाणी खरोखर बोगस पण असू शकतो, पण हे केवळ सत्ताधारी घटक पक्षच करतायत असं नाही. म्हणजे दुसऱ्या मतदारसंघातले मतदार आपल्याकडे आणून ते मतदान करून घेणं, हे जे वर्षानुवर्ष याची प्रॅक्टिस ज्यांना जमलेली आहे असे लोक ते करतात. पण यावेळेला राज ठाकरे असं म्हणाले की अरे काढ रे ते कापड. यावेळी राज ठाकरेंनी बोगस मतदारांचा पुरावा दाखवण्यासाठी मतदार याद्यांच्या ढिगाचा पुरावा दाखवला आणि पुन्हा ते म्हणाले की मागं ते जसं लाव रे ते व्हिडिओ पाठोपाठ, अरे काढ रे ते कापड, आणि मग त्यांनी महत्वाचे पुरावे दिलेले आहेत. आणि त्या मतदार महत्वाच्या पुराव्यामध्ये असं दिसतं आहे की मतदार यादीतल्या ह्या आकडेवारीमध्येच आपल्याला आश्चर्य वाटतंय की इतकी सगळी लोक हे दुबार मतदार कसे असू शकतात. मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघामध्ये 17,29,456 मतदार आहेत, त्यापैकी 62,370 मतदार दुबार आहेत. मुंबई नॉर्थ वेस्ट मतदारसंघामध्ये 16,74,861 मतदार आहेत, त्यापैकी 60,231 मतदार दुबार आहेत. मुंबई नॉर्थ ईस्ट मतदारसंघात 15,90,710 मतदार आहेत, त्यापैकी 92,983 मतदार दुबार आहेत. मुंबई नॉर्थ सेंट्रल मतदारसंघात 16,81,048 मतदार आहेत, त्यापैकी 63,740 दुबार मतदार आहेत. आणि म्हणूनच राज ठाकरे यांच्या बोलण्यामध्ये कसं तथ्य आहे हे दिसतंय. आणि हे फक्त मुंबईमध्ये असं नव्हे, तर ज्या ज्या ठिकाणी उत्तर भारतीय, बिहारी आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातनं विस्थापन होऊन आलेले लोक आहेत ते दुबार मतदार याद्यामध्ये आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये घ्या, पुण्यामध्ये घ्या, चाकणमध्ये घ्या, रांजणगावला घ्या, मुंबईमध्ये घ्या, भिवंडीमध्ये घ्या, नाशिकमध्ये घ्या, संभाजीनगरमध्ये घ्या, नागपूरमध्ये घ्या, कारण त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये पण आपलं नाव कायम ठेवलंय आणि दुसरीकडे त्यांनी इकडे पण नोंदणी केलेली आहे. आणि म्हणून जसं शरद पवार म्हणाले की हा एक ऐतिहासिक संदर्भ त्यांनी दिला आणि हा सत्याचा मोर्चा विरोधाचा नव्हे, जागृतीचा, जबाबदारीचा आहे. आणि मग फॅशन स्ट्रीट पासून या निघालेल्या मोर्चाला शरद पवारांनी आजचा मोर्चा हा 1978-89च्या काळामध्ये जेव्हा संयुक्त महाराष्ट्राची चळवळ सुरू होती त्याचा संदर्भ दिला आहे. सत्याचा मोर्चा हा फक्त विरोधाचा नाही तर जागृतीचा आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये महाराष्ट्र डिकास्ट झाला होता. महाराष्ट्रातला अनेक अनेक जात समूहाच्या घटकांनी काँग्रेस पक्षाच्या विरोधामध्ये हा नारा दिला आणि मग एक मोठा मार्च काढला होता. आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं काही भागामध्ये पानिपत झालं होतं अक्षरशः. आणि मग तिकडे उद्धव ठाकरे म्हणाले की आपला पक्ष, नाव आणि निशाणी चोरली गेली आहे, आता मतचोरी सुरू आहे, आता या अॅनाकोंडाला कोंडावंच लागेल. अॅनाकोंडा म्हणजे त्यांनी अमित शहाचा उल्लेख अॅनाकोंडा असा केला होता. आणि मग त्याच्यानंतर असं दिसतं आहे की ह्या मोर्चाच्या माध्यमातून जे प्रश्न विचारले जात आहेत खास करून मतदार याद्या संदर्भामध्ये, त्याच्यात बिलकुल कुणीही म्हणणार नाही की त्यात तथ्य नाहीये. संजय शिरसाट सारखी सत्ताधारी घटक पक्ष मंडळी पण म्हणतायत मतदार याद्या बोगस आहेत. मतदार याद्या बोगस आहेत म्हणण्यापेक्षा मतदार याद्यामध्ये दुबार नावं नोंदवली गेलेली आहेत, मतदार याद्या दुरुस्त झालेल्या नाहीयेत, मतदार याद्यामध्ये काही लोकांची नावं जी मयत आहेत अशांची पण नावं आहेत आणि मतदार याद्याला सुधारणा करण्याची नितांत गरज आहे. हॅव्हिंग सेड दिस, मी पुन्हा अनेक वेळा तो मुद्दा मांडलाय की ह्या देशामध्ये इलेक्शन कमिशन अस्तित्वामध्ये येऊन 70-75 वर्ष झाल्यानंतर या इलेक्शन कमिशनकडे स्वतःची कोणतीही स्वतंत्र यंत्रणा नाही, तिथं तो घोळ आहे. हे जिल्हाधिकाऱ्यांना तात्पुरत्या स्वरूपामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी करणं, तहसीलदारांना निवडणूक निर्णय अधिकारी करणं ही तात्पुरती मलमपट्टी आहे. मग महसूलच्या लोकांना बसवायचं आणि एका रात्रीतनंच त्या मतदार याद्यांची फोड करून द्या म्हणून सांगायचं. मग ह्या प्रभागातला मनुष्य ह्या प्रभागात, ह्या, म्हणजे हे सगळं तिथे इन्फ्लुएन्स करता येण्यासारखेच गोष्ट आहे. मग ज्या आमदाराला जसं वाटेल तसं त्यांनी त्या बाहेरच्या मतदारसंघातली लोक, म्हणजे मला आता हडपसरमध्ये इंदापूर तालुक्यातल्या मतदारसंघातले काही लोकांची नावं ही हडपसर मतदारसंघामध्ये आहेत असं कळलं. वाईस वर्सा हडपसरमधली पण नावं तिकडं असू शकतात. आणि हे असं छानसं चालू असलेलं काही प्रमाणामध्ये रॅकेट पण असू शकतं. आणि याच्यामध्ये हे आजच झालंय वगैरे नव्हे, मतदार याद्यामध्ये अजिबात सुधारणा न झाल्याचा हा परिणाम आहे. आणि म्हणून राज ठाकरे जे म्हणाले की काढ रे ते कापड, त्याच्यामध्ये तथ्य आहे, फक्त अडचण एवढीच आहे की त्या मतदार याद्या तेव्हाच स्वच्छ होतील जेव्हा स्वतः इलेक्शन कमिशनकडे स्वतःची यंत्रणा असेल. महसूलच्या माणसाला सांगून, मग त्यांनी शिक्षकांना सांगून, मग त्यांनी कृषीच्या विभागाला सांगून ही जी निवडणूक प्रक्रिया राबवण्याचा आपला प्रयत्न सुरू आहे ना, त्याच्यात खरे गोंधळ आहे. तिथे एक स्वतंत्रपणे यंत्रणा उभी केल्याशिवाय हे गोंधळ मिटणार नाही. मतदार याद्यामध्ये निश्चितपणे गोंधळ आहे, पण त्याच्या योगे अख्खी निवडणूक मॅन्युप्युलेट केली जाऊ शकते याच्यावर माझा तरी किमान विश्वास नाहीये. तुमचा असू शकतो किंवा नसूही शकतो. त्यामुळे या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमचे कमेंट्स जरूर टाका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you. अधिकाधिक लोकांपर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या.